नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. एक आगळा वेगळा विषय, सबंध महाराष्ट्राला बकासूर हा बैल 11 वेळा हिंद केसरी झाला, त्याच्यामुळे सगळेजण खुशीत आहेत. परंतु बघितलं तुम्ही पुसेगाव आणि पेडगाव या मैदानात बकासूरला फायनलमध्ये नेण्यापर्यंत जर कुणाची जर मजल असेल तर त्या व्यक्तीला पण विसरणं चुकीचं आहे. आपण बोलतोय बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांच्याबद्दल. नक्कीच तुम्ही बघितलं, खूप दिवस झाले बबलू चाचा गाडीवरती दिसनात बकासूरच्या. खूप कमेंट्स बघितल्या, खूप लोकांनी मला कमेंट्स केल्या की याच्यावरती व्हिडिओ बनवा की बबलू चाचा बकासूरच्या गाडीवरती का नाही बसत. प्रशांत ड्रायव्हर दिसत आहेत, छोट्या ड्रायव्हर दिसत आहेत, आटील ड्रायव्हर तामखाडा दिसत आहेत, पण बकासूरच्या गाडीवरती काय बबलू चाचा का नाही दिसत? नक्कीच या चर्चेला सुरुवात करूया. पेडगावचं मैदान झालं, बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळालेली होती, परंतु सेमीला पब्लिकमुळे गाडीला निकाल कॅन्सल केला आणि सेमीफायनलला आपली गाडी हारली होती. आता नक्कीच आता माळशिरसचं मैदान होतंय 61 फाट्याचं, आणि त्या 61 फाट्याचं मैदानात बकासूरच्या गाडीवरती कोण असेल? संतोष मामा यांची मुलाखत घेतलेली, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितले की बकासूरच्या गाडीवर छोट्या ड्रायव्हर हेच बसणार आहेत. नक्की का असं काय झालं, नक्की काय दुरावा निर्माण तर नाही ना झाला बबलू चाचा आणि आपल्या बकासूरच्या मालकांच्या यांच्यात? नक्कीच बघूया, कारण तुम्हाला माहिती आहे घोटचा सर्जा जो आहे तो सर्जा बबलू चाचा यांच्याकडे चालवायला असतो, त्याची देखरेख वगैरे तेच करतात. कारण घोटचा सर्जा सगळ्यांना माहिती आहे, बकासूर जसं आपण प्रेम करतो तसे सगळे लोक घोटच्या सर्जावर प्रेम करतात, कारण की हे नंदी एकत्र पळतात. पुसेगाव पेडगावला हे दोघेजण एकत्र पळालेले होते आणि अजून पण पळणार एकत्र, परंतु एखाद्याचा बॅड पॅच असतो, त्याच्यात एखाद्या व्यक्तीला विसरून जाणं चुकीचं आहे. पण मी असं म्हणत नाही की बकासूर वरती ते बसणार नाहीत, ते बसणार, नक्कीच बसणार. परंतु घोटचा सर्जा आता तुम्ही बघितलं माळशिरसच्या मैदानात सगळ्यांच्या कमेंट्स होत्या की बकासूरच्या गाडीवरती बबलू चाचा का नाही बसले, कारण घोटचा सर्जा आणि भोंगा ही गाडी चालवायला त्यांना सांगितली होती, कारण घोटचा सर्जाचं नियोजन ते करतात स्वतः बबलू चाचा. त्याच्यामुळे एक माणसांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होता की का नाहीत बसत. नक्कीच हेच कारण आहे की बकासूर आणि बबलू चाचा यांच्यात काहीसुद्धा मतभेद नाहीत, बकासूरच्या मालकांच्यात आणि बबलू चाचा यांच्यात. ते आज नाही उद्या तरी बसणारच आहेत, परंतु त्या गाडीला ड्रायव्हर आहेत बकासूरच्या, त्याच्यामुळे काय ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस बबलू चाचा असतातच, तुम्हाला माहितीच आहे. नक्की हेच कारण आहे की बकासूर आणि ह्याच्यात काही नाराजगी नाही आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय की बबलू चाचा नक्कीच बसतील. माळशिरसचं मैदान झाल्यानंतर दुसरं कोणतं तरी मैदान होईल, त्या मैदानामध्ये दिसतील. कारण आता जर चुकून जर घोटचा सर्जा असेल बकासूरचा पायरा 61 फाटा माळशिरस मैदानात, तर बबलू चाचा नक्की दिसतील त्या गाडीवरती. परंतु मामाने तर सांगितले की छोट्या ड्रायव्हर हेच बसणार आहेत त्या गाडीवरती. प्रश्नचिन्ह उभं राहते असं का बोलले मामा? परंतु असू द्या, शेवटी बकासूर गुलाल करणं हे महत्त्वाचं आहे की सगळ्यांचा लाडका बैल आहे. त्या बैलानं सबंध महाराष्ट्रात असा कुणी विक्रम केला नाही, त्याने त्या बैलानं केला. 11 वेळा हिंद केसरी झालेला बैल आहे तो आणि त्या बैलाला सगळ्यांचं आशीर्वाद आहेत नक्कीच. तर आता 12व्या हिंद केसरीला तो वाटचाल करतोय, चांगल्या पायऱ्यात येईल. तुम्हाला माहीत आहे, मी पैरे सांगितलेत मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन बघा तुम्ही की बकासूरचा पैरे 4 सांगितले, 4मधील कमसे कम तो एकमध्ये पळेल, पण कोणासोबत पळेल हे फिक्स नाही. जर ज्यावेळेस फिक्स होईल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून सांगेन. बघूया बबलू चाचा आणि बकासूर ही जोडी लवकरच तुम्हाला दिसेल मैदानामध्ये, काहीसुद्धा दुरावा नाही. त्याच्यामुळे माणसांना एक प्रश्न पडला असेल की का नाही बसत, नक्की तेच उत्तर देतो, काही दुरावा नाही आहे, नक्कीच ते बसतील आणि सगळ्यांना बबलू चाचा आणि बकासूर ही जोडी पुन्हा बघायला मिळेल ह्या माळशिरसच्या मैदानानंतरनं, 61 फाटाचं मैदान झाल्यानंतरनं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.